नमस्कार, मी कोमल. माझ्या यूट्यूब चॅनलवरतीच म्हणजेच कोमल रेसिपीज या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला ही जी भाजी आहे ह्याच सीझनला भेटते ही करडईची भाजी. प्रत्येक ठिकाणी हिला वेगवेगळ्या नावाने बोललं जातं आणि ह्याचबरोबर थोडंसं माझ्याकडे पालक पण होता. पालक आणि करडईची भाजी ह्याची हटेव भाजी मी बनवणार आहे. खूप छान लागते. ही माझ्या आजीने सांगितलेली रेसिपी आहे. भाजी कापायच्या आधीच मी स्वच्छ धुवून घेते. पहिली तिला थोडी पाण्यात भिजत घातली की तिला जर माती असेल तर ती निघून जाते. ही भाजी ह्याच सीझनला भेटते, खूप छान लागते खायला. ही सुकीसुद्धा बनवू शकता कांदा टोमॅटो घालून आणि हिचं गरगटीसुद्धा बनवू शकता. खूप छान चविष्ट होते ही भाजी आणि ही भाजी प्रत्येकाने खायलाच पाहिजे ह्या सीझनला. तसंच मी पालकची भाजीसुद्धा धुवून घेणार आहे. तुम्ही इथे अळूची पानंसुद्धा ह्या भाजीमध्ये मिक्स करू शकता. खूप छान गरगटी भाजी बनते, खूप टेस्टी लागते आणि करायला खूप सोपी आहे. हॉटेलपेक्षाही खूप भारी लागते ही भाजी केल्यावरती. पालकसुद्धा स्वच्छ धुवून घ्यायचा. पालेभाज्या कापल्यावरती कधी धुवायच्या नाही, नाहीतर त्यातलं जीवनसत्व निघून जातं. भाज्या स्वच्छ धुवून झाल्या की चाळणीत निथळण्यासाठी ठेवा किंवा तुम्ही एका ताटातसुद्धा ठेवू शकता. थोडी थोडी करून भाजी बारीक कापून घ्यायची. बारीक कापल्यावर भाजी चांगली व्यवस्थित शिजते आणि ज्यावेळेस आपण हटतो भाजीला चमच्याने, पळी जो म्हणतो त्याने, तर बारीक हटली जाते. छान व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच बारीक कट करून घ्यायची. ही भाजी सर्वजण खाऊ शकतात. या भाजीने नाही पित्त होत ना काही, खूप छान असते, खूप शरीरासाठी खूप चांगली असते. मी इथे दोन्ही भाज्या कापून घेतल्यात. पालकसुद्धा बारीक कापून घेतला आहे आणि करडईची भाजीसुद्धा बारीक कापून घेतली. आता ही भाजी मी कढईत शिजवून घेणार आहे आणि भाजी शिजताना झाकण ठेवायचं, म्हणजे भाजीचा जो हिरवेपणा आहे तो टिकून राहतो. सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे भाजी शिजताना त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे जो तुरटपणा जो असतो तो येत नाही. वाटाणासुद्धा शिजवताना जो कच्चा सुकलेला वाटाणा असतो तो सुद्धा शिजवताना त्यात थोडं मीठ घालायचं, म्हणजे तुरट लागत नाही, खूप छान टेस्ट येते. नक्की ट्राय करून बघा. गरगटी भाजीच्या वाटणासाठी इथे मी हिरव्या मिरच्या घेतल्यात, लसूण घेतला आहे, थोडंसं अद्रकचा तुकडा घेतला आहे अगदी एक इंच. भाजी तुम्हाला किती तिखट हवे त्याप्रमाणेच हिरव्या मिरच्या घ्यायच्या. इथे मी ते पाव चमचा जिरं घेतलं आहे.
हे चांगलं व्यवस्थित बारीक वाटून घेणार आहे. आता आपली भाजी शिजली का नाही ते एकदा आपण चेक करून घेऊया. छान अशी भाजी आपली शिजली आहे. एकदम मऊसूद भाजी शिजली आहे. पाणीसुद्धा त्यातलं सगळं अटरलं आहे. आता ही भाजी अशीच बारीक करून घ्यायची पळीच्या साहाय्याने. मिक्सरला अजिबात वाटायची नाही. मिक्सरला वाटल्यानंतरची टेस्ट असते आणि मिक्सरला न वाटता अशी जी बारीक केलेली जी टेस्ट असते ती खूप वेगळी असते. नक्की अशी अशा पद्धतीने ट्राय करून बघा तुम्ही भाजी. इथे मी ह्या भाजीत अगदी एक ते दीड चमचा अंदाजे बेसन पीठ घालणार आहे. बेसन पीठ घालण्याचं कारण म्हणजे भाजी छान मिळून येते. याचं खूप छान असा एकजीव होते ही भाजी. भाजीमध्येच बेसन पीठ घालायचं आणि चांगली मिक्स करून घ्यायची भाजी. आता इथे मी कढईत दोन चमचे तेल घालून घेणार आहे. ज्या कढईत भाजी शिजवली त्याच कढईत मी दोन चमचे तेल घालून घेणार आहे आणि जो मसाला आपण वाटून घेतला आहे तो घालून घ्यायचा. मसाला चांगला परतून द्यायचा. मसाल्याचा छान वास येतो. मसाला व्यवस्थित परतला की जी भाजी आपण वाटली होती, जी चमच्याने रगडली होती ती भाजी घालून घ्यायची. आणि थोडंसं पाणी घालायचं, जास्त पातळही करायची नाही. तुम्हाला जर पातळ खूप आवडत असेल भाजी तर तुम्ही एक्स्ट्राचं पाणी घालू शकता. आणि मी ही भाजी थोडीशी एक उकळी येऊन देणार आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. भाजीत आधीसुद्धा आपण मीठ घातलं होतं, त्यानुसार मीठ घालायचं. इथे मी भाजीला तडका देणार आहे. खूप छान लागते भाजीला तडका दिल्यानंतर. ठेचलेला लसूण, राई आणि लाल मिरची चांगली भाजेपर्यंत हिंगही घालायचं याच्यामध्ये. लसूण थोडा ठेचून घ्यायचा. राई, लसूण आणि लाल बेडगी मिरची, हिंगाची ज्यावेळेस आपण तडका देतो त्यावेळेस कोणत्याही भाजीला खूप छान टेस्ट येते. आणि तडका ज्यावेळेस टाकतो, टाकल्याबरोबर झाकण ठेवायचं भाजीवरती, म्हणजे जी वाफ असते ती आतमध्येच भाजीला, कोणतीही भाजी बनवली तर त्या भाजीला ती वाफेचा सुगंध खूप छान येतो. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. कोणताही व्हिडिओ बनवताना खूप कष्ट घ्यावे लागतात. त्यामुळे जर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा.